ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणतीस ऑगस्टच्या भागामध्ये इकडे सायली आणि अर्जुन घरी आल्यावरती अस्मिता म्हणते, सायली आत्ता डेटवरून आली आहेस म्हणून पाय पसरून अजिबात झोपू नकोस हं. हे बघ, मला काहीतरी खायला बनवून दे, इथे नुसती तंगड्यात आणून झोपून राहतेस नाहीतर. यावरती सायली सांगायला लागते, नाही अस्मिताई, पटकन मी कपडे बदलून आले आणि तुम्हाला काहीतरी खायला देते, तुम्ही चिंता करू नका. यावरती अस्मिता म्हणते, हो हो लवकर ये जा. असं म्हणत अस्मिता मुद्दामच तिला आता त्रास देत असते, जेणेकरून कल्पनाने हे सगळं ऐकावं आणि कल्पनाने ऐकल्यावरती कल्पनाने तिला आता मुद्दामच ओरडावं, म्हणजे कल्पना आणि सायलीचं नातं घट्ट व्हावं. मग अस्मितावरती निघून जाते. हे सगळेजण खाणाखुणा करायला लागतात. प्रतिमासुद्धा खूपच खुश होते आणि त्यानंतर आता इकडे सांगायला लागतो प्रताप, खरंच अस्मिता तू सायलीच्या बाबतीत हे जे काही वागतेस ना यामुळे सायलीला खरं तर मदतच होणार आहे आणि कल्पना तिच्याच बाजूने होणार आहे. यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, हो पण अजूनही उघडपणे ती तसं कबूल नाही आहे करत आहे, म्हणजे काही झालं तरीसुद्धा ती उघडपणे बोलत नाही आहे की तिने अजून सायलीवरती म्हणजे सायलीची उघडपणे बाजू घेत नाही आहे. यावरती अश्विन म्हणतो, प्रतिमा त्या तू ती काळजी करू नकोस, मम्मानं लगेचच तिची लगेच बाजू पण घेईल, तू बघ फक्त थोड्या वेळ जाऊ दे, मम्माला आपल्याशिवाय दुसरं कुणी सायलीला बोललेलं अजिबात आवडत नाही आणि त्यामुळे ती तिची बाजू घेणार हे शंभर टक्के. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळ्यांनाच आनंद होतो आणि सगळेच जण त्या दृष्टीने कामाला लागतात. बरं, हे सगळं होत असताना रविराज सुमनला मार्केटमध्ये सोडायला गेलेले असतात आणि तिकडूनच ते सुभेदारांच्या घरी येत असतात. त्याच वेळेला नागराज आणि महिपती त्याच मार्केटमध्ये एकमेकांना भेटतात आणि आता मधुभाऊंचं काय करायचं किंवा पुढे काय करायचं याच्यावरती डिस्कशनसाठी ते भेटलेले असतात. एका चहा टपरीवरती चहा घेत ते आता पाठमोरे उभे असतात आणि तिकडेच तिकडेच रविराज सुमनला सोडतात. रविराजांची नजर ते पाठमोरे असल्यामुळे त्यांच्याकडे काही जात नाही, पण पण आता ज्यावेळेला सुमन तिथे उतरते त्यावेळेला सुमनने उतरल्यावरती सुमन ज्या वेळेला तिकडे वळून पाहते आणि तिला हे दोघंजणं मात्र दिसतात. मग तिला खूप मोठा धक्का बसतो आणि त्यानंतर मग आता ती विचार करायला लागते की हे दोघंजणं इथे काय करतायत, महिपतसारख्या गुंडाबरोबर ह्यांचं काय काम. तोपर्यंत रविराज म्हणतात, सुमन नीट उतरशील ना, नीट जाशील ना तू घरी? सुमन म्हणते हो, पण सुमन काही रविराजांना सध्या तरी बोलत नाही आणि सुमन तिकडून बाहेर येते आणि बाहेर येऊन पाहायला लागते हे नक्की कुठे गेलेत आणि त्या तिला मोठा प्रश्न पडतो की हे गुंडासोबत करतायत काय, आणि तो पण असा गुंड की त्याचे आपल्या घरासोबत वैर आहेत, नक्की काय चाललंय काय चाललंय म्हणून सुमन त्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्न करते. पण रविराज आणि आता निघून गेल्यावरती महिपत आणि आता नागराज हे सुद्धा कारमध्ये बसतात आणि निघून जातात. सुमनच्या डोक्यामध्ये बरंच काय काय चालू असतं. इकडे आता सायली खाली येते आणि ती सांगायला लागते, प्रतिमा आत्या तुमच्यासाठी काय बनवू खायला? यावरती आता इकडे मुद्दामच अस्मिता म्हणते, हे बघ म्हणजे कसं आहे ना, प्रतिमा आत्याला काय हवं काय नको ही जबाबदारी तुझी आहे, पण मला नाही वाटत की तुझी जबाबदारी तू व्यवस्थितरित्या पार पाडती असते. तू जरा तुझी जबाबदारी नीट पाड, तिला काय खायला पाहिजे तिला काय खायला नको आहे या गोष्टी जर का बघितल्यास ना तर बरं होतील, नुसतं आपलं झोपा काढायच्या. यावरती मग आता इकडे कल्पना म्हणायला लागते, अस्मिता तू असं बोलती आहेस जसं काही तूच सगळं घरातलं खाण्याचं पार पडतेस ग, सगळ्यांना काय हवं काय नको हे तू बघतेस असंच बोलती आहेस, असं आता कल्पना म्हणायला लागते. त्यावरती अस्मिता म्हणते, मम्मा तू प्रत्येक वेळेला मलाच का बोलतेस, म्हणजे मला कळतच नाहीये. असं म्हणत असतानाच दारावरती एक कुरिअरवाला येतो. अर्जुन सुभेदार, तुमचं पार्सल आहे, जे तुम्ही गोळ्या ऑर्डर केल्या होतात ना त्या गोळ्या आलेल्या आहेत असं तो म्हणायला लागतो. त्याच वेळेला आता इकडे सायली येते आणि ते गोळ्यांचं पॅकेट घेते आणि त्यानंतर ती म्हणते, दादा एकच गोळी, खरं तर दोन गोळ्या पाहिजेत ना. यावरती मग लगेचच इकडे आता तो सांगायला लागतो, नाही मॅडम तुम्ही जे प्रिस्क्रिप्शन दिलं होतं ना एकच गोळी आहे. सायली म्हणते कसं काय? मग ती प्रतिमाच्या इथे येते, प्रतिमा आत्या तुम्ही खरं तर दोन गोळ्या घेताना मग दोन गोळ्या घेत असताना एक गोळी कशी काय आली? यावरती प्रतिमा सांगायला लागते, हो मी ना मी दोनच गोळ्या दर वेळेला मला दोनच गोळ्या दिल्या जातात. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच अर्जुन येतो. अर्जुन म्हणतो बघूया. तो त्या माणसाशी बोलतो आणि त्यावर तो माणूस म्हणतो, नाही तुम्ही जे प्रिस्क्रिप्शन दिलं त्याच्यामध्ये तर आता ही एकच गोळी आहे, याच्या व्यतिरिक्त दुसरी कोणतीही गोळी नाही आहे. असं म्हटल्यावर ती मग आता अर्जुन म्हणतो ठीक आहे. मग सायली म्हणते मी एक काम करते, असं काहीतरी गोंधळ करण्यापेक्षा मी श्रद्धा डॉक्टरांना कॉल करते. श्रद्धा डॉक्टरांना कॉल केल्यावरती आपल्याला समजेल की नक्की आता काय प्रॉब्लेम आहे ते, उगाचच काही गडबड नको. असं म्हणत सायली आता श्रद्धा डॉक्टरांना कॉल करते आणि हॅलो डॉक्टर, तुम्ही प्रतिमा आत्यांना दोन गोळ्या दिलेल्या आहेत ना, मग आज एकच गोळी घेऊन आमचा म्हणजे हे आले. यावरती मग आता लगेचच त्या सांगायला लागतात, एकच गोळी कसं शक्य आहे हे, म्हणजे मी तर त्यांना दोन गोळ्या शक्यच नाही आहे, मी त्यांना एकच गोळी दिलेली आहे. यावरती सायली म्हणते नाही पण प्रतिमा त्या बरेच दिवस दोन गोळ्या घेत आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे लगेचच डॉक्टर सांगायला लागतात की नाही नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे कुठे आहेत सध्या आता प्रतिमा ताई? यावरती ते सांगायला लागते प्रतिमा वहिनी ना, प्रतिमा वहिनी ह्या न इथे आहेत, म्हणजे अन्नपूर्णा निवासात आहेत, तर तुम्ही तिकडे येऊ शकाल का? यावरती श्रद्धा डॉक्टर सांगायला लागते हो मी तिकडे येते, चिंता करू नका. असं म्हटल्यावरती मग आता श्रद्धा अन्नपूर्णा निवासात यायला निघते. सायली सांगते काळजी करू नका प्रतिमा आत्या, श्रद्धा डॉक्टर एकदा का इकडे आल्या ना की आपल्याला काय ते प्रॉब्लेम आहे तो समजेल. असं म्हणत सायली आता फोन ठेवते. त्यानंतर मग आता इकडे रविराज सुद्धा रविराज सुद्धा कॉल करतात आणि त्याच वेळेला रविराज तिकडे हजर होतात. इकडे तोपर्यंत सुमन घरी आलेली असते. सुमन आल्यावरती लगेचच आता इकडे सुमन विचार करायला लागते, नाही नाही हे आत्ता घरी आल्यावरती जर का मी ह्यांना काही बोलले किंवा मी आत्ता ह्यांना काही विचारलं तर हे माझ्याशी शंभर टक्के खोटंच बोलणार. काय करू काय करू, यांना जर का बोलतं करायचं असेल तर मला ना सध्या तरी गप्प राहायला पाहिजे, कारण मी काही बोलले तर चिडचिड करतील आणि उलटसुलट उत्तर देतील. त्यामुळे सध्या तरी मी काही विचारणं हे योग्य नाही आहे. बघूया, वेळ येईल तेव्हा मी यांना विचारेन काय विचारायचं असेल ते, असं म्हणत सध्या तरी सुमन थोडीशी हुशार होते आणि नेहमीसारखा बावळटपणा दाखवत ती काही विचारत नाही. मग तोपर्यंत नागराज येतो. नागराज येतो, सुमनकडे पाहतो, ही मला अजून का नाही काही विचारत आहे. त्यांनी पाहिलेलं असतं की सुमनने त्याला आणि महिपतला सोबत पाहिलेलं आहे, त्यामुळे त्याला शंका यायला लागते की अशी काय ही मला काहीच का तिने विचारत नाही आहे. नाही नाही काय अशी सुमन असं तर कधी करत नाही, असं म्हणत तो आता विचार करत असतो. परत त्याच वेळेला सुमन पाणी देते आणि आता नंतर ती आत निघून जाते. नागराजला विचार येतो की कसली बावळट आहे ही, हिने मला बघितलेलंच नसणार आहे, कशाला मी हिला एवढा घाबरतोय, असं म्हणत नागराज एकदम बिनधास्त होतो आणि सुमन मात्र दबक्या पावलांनी म्हणा किंवा त्याच्यावरती आता नजर ठेवायचं ठरवते की जेणेकरून नागराज कुठे जातो काय जातो, महिपतला का भेटतोय हे तिला शोधून काढायचं असतं. आणि नागराज एकदम बेफिकीर होतो. नागराज बेफिकीर होतो आणि त्यानंतर त्याला आता महिपतचा कॉल येणार असतो. इकडे श्रद्धा डॉक्टर घरी येतात. घरी आल्यावरती त्या सगळं प्रिस्क्रिप्शन चेक करतात आणि सगळ्या गोळ्या चेक करतात आणि श्रद्धा डॉक्टर सांगायला लागतात, प्रतिमा ताई ताईंची जी काही अवस्था आहे ना, या अवस्थेमध्ये त्यांना एक सुद्धा चुकीची गोळी किंवा गोळ्यांचा डोस इकडे तिकडे हे करणं एकदम चुकीचं आहे हं. म्हणजे काही झालं तरीसुद्धा त्यांच्या गोळ्यांचा डोस किंवा त्यांना पद्धतशीररित्या गोळ्या देणं जाणं हे आवश्यक आहे आणि म्हणूनच म्हणूनच ना त्यांच्या गोळ्यांचा डोस काही चुकता कामा नये. बघू दे मला काय गोळ्या होत्या. यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, ज्या गोळ्या त्यांना दिल्या जायच्या ना त्या गोळ्या ऑलरेडी आता संपलेल्या आहेत, त्यामुळे ही जी गोळी आहे ना ही एकच गोळी आता सध्या आमच्याकडे आहे. यावरती आता श्रद्धा सांगायला लागतात, या गोळ्या आहेत ना ज्या मी दिलेल्या आहेत ती एकच गोळी प्रतिमा ताईंना द्यायची आहे, याच्या व्यतिरिक्त तुम्ही कोणतीही गोळी जर का दिलीत ना तर ती त्यांच्यासाठी पॉयझन ठरू शकते, विष ठरू शकते, विष. तुम्हाला समजतंय का? असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे रविराज म्हणायला लागतात, एक मिनिट, मला काय वाटतं माहिती आहे का, माझ्याकडे त्या जुन्या गोळीचं प्रिस्क्रिप्शन किंवा काहीतरी असू शकेल. यावरती श्रद्धा डॉक्टर म्हणतात, ठीक आहे, जर काही तसं असेल तर तुम्ही मला दाखवाल का? ते दाखवलं तर आता बरं होईल. असं म्हटल्यावरती मग आता रविराज म्हणतात, एक मिनिट, मी बघतो काय आहे ते. असं म्हणत रविराज आपल्याकडे त्या जुन्या गोळीचं प्रिस्क्रिप्शन आहे का किंवा जुनी गोळी आपल्याकडे आहे का हे पाहायला लागतात. श्रद्धा डॉक्टर म्हणतात, पण इतका हलगर्जीपणा झाला तरी कसा? यावरती रविराज म्हणतात, खरं तर श्रद्धा चुकी माझीच आहे. म्हणजे जर का माझ म्हणजे माझ्या बायकोला चुकीची गोळी दिली जाते. तर मी ह्या गोष्टी जरा नीट पाहायला पाहिजे होत्या, चूक खरं तर माझ्याकडूनच झालेली आहे. यावरती अर्जुन म्हणतो, पण सिनियर हे कसं शक्य आहे? प्रतिमात्याच्या बाबतीत इतका हलगर्जीपणा आपण कसं काय करू शकतो? यावरती रविराज म्हणतात, बरोबर आहे तुझं अर्जुन, हलगर्जीपणा तर आता माझ्याकडून झालेलाच आहे. असं म्हणत रविराज आता इकडे आपल्याकडे ती गोळी, जी गोळी आता प्रिया प्रियाने विकत आणलेली आहे किंवा प्रिया ती गोळी प्रतिमाला द्यायची, त्या गोळीचं प्रिस्क्रिप्शन आहे का हे चेक करत असताना ते प्रिस्क्रिप्शन सापडतं आणि ते म्हणतात, हे बघ हे बघ श्रद्धा, म्हणजे ही गोळी प्रतिमाला दिली जायची. आता श्रद्धा जशी जशी ती गोळी पाहते तिच्या चेहऱ्याचा रंग उडतो. रविराज रविराज हे काय आहे? ही गोळी देऊन चालणार नाही आहे. रविराज म्हणतात, का काय झालं? यावरती मग आता ती सांगायला लागते, माहिती आहे का ही गोळी म्हणजे तिच्यासाठी खूप डेंजरस आहे. अग अरे म्हणजे या गोळीमुळे मेंदू शिथिल होतो, शिथिल. तिची आठवण्याची प्रोसेस ही पूर्णपणे बंद होते. तिला रात्री झोप न येणं, तिला भास होणं किंवा तिला वेगवेगळे आवाज येणं अशा काहीही गोष्टी होऊ शकतात. ती मध्येच दचकून उठणं, मध्येच ओरडणं या अशा सगळ्या गोष्टी होऊ शकतात. रविराजांना मोठा धक्काच बसतो आणि त्यावेळेला ते म्हणतात, हो हो या अशा गोष्टी झालेल्या आहेत. त्यावरती मग आता इकडे प्रतिमासुद्धा सांगायला लागते, मला या अशा गोष्टी होतात. यावरती श्रद्धा डॉक्टर म्हणतात, होणारच ना, हा या गोळ्यांचा परिणाम आहे, तुम्हाला कळतोय का प्रतिमाताई? आणि त्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो, मला एक गोष्ट सांगा डॉक्टर, आत्ता तर आपण या गोळ्या बंद करू, पण या गोळ्यांचा काही लॉंग टर्म इफेक्ट तर नाही आहे ना? यावरती आता इकडे त्या सांगायला लागतात, हे बघा सध्या तरी या गोळ्या बंद केल्यावरती काय होतंय बघूया, पण मी सध्या असं स्पष्ट सांगू शकत नाही की ह्याचा लॉंग टर्म इफेक्ट आहे किंवा नाही, सध्या तरी गोळ्या बंद करूया. असं म्हटल्यावरती आता इकडे श्रद्धा डॉक्टरांच्या बोलण्यामुळे सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि त्यामुळे आता हे सगळं कुणी केलंय हे फक्त रविराजांना माहिती असतं. रविराजांना या सगळ्या गोष्टी माहिती असतात की नक्की हे कोणामुळे झाले. मग श्रद्धा डॉक्टर म्हणतात, हे बघा सध्या तरी या गोळ्या बंद केल्या ना की मग पुढे काय होईल ते आपल्याला समजेल, पण एक काम आत्ता करायचं, यातली कोणतीही गोळी द्यायची नाही आणि मी ज्या गोळ्या लिहून दिल्यात ना त्याच गोळ्या रेग्युलरली देत राहायच्या, बास, बाकी आपल्याला काही सध्या करायचं नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता श्रद्धा डॉक्टर तिकडून निघून जातात. ज्या वेळेला श्रद्धा डॉक्टर तिकडून निघून जातात आणि त्याच वेळेला मग आता श्रद्धा डॉक्टर गेल्यावरती इकडे लगेचच सगळेच जण विचार करायला लागतात की नक्की काय घडलंय. म्हणजे काही झालं तरीसुद्धा या ज्या काही गोष्टी आहेत ना या गोष्टी या गोष्टी आपल्याला आता इकडे सॉल्व्ह करायला पाहिजेत. त्यावरती मग अर्जुन म्हणतो, काय झालं सिनियर, म्हणजे मला खरंच कळत नाहीये की हे सगळं कुणामुळे घडतंय, कोण हे सगळं करतंय. यावरती मग आता रविराज सांगायला लागतात, कसं आहे ना, हे सगळं घडतंय ते फक्त एकाच व्यक्तीमुळे, म्हणजे ती एक व्यक्ती आहे प्रिया. कारण आत्तापर्यंत प्रतिमाची औषधं आणणं, आत्तापर्यंत प्रतिमाला औषधं देणं किंवा आत्तापर्यंत प्रतिमाची सगळी काळजी घेणं हे काम फक्त आणि फक्त प्रिया करत होती. प्रियाच या सगळ्यामध्ये तिला औषधं द्यायची, औषधं ठेवायची आणि ह्या प्रिस्क्रिप्शनमधल्या गोळ्या नसलेल्या गोळ्या आहेत ना, या फक्त प्रियाच आणायची, म्हणजे तन्वी आणायची. मला विचारच करू शकत नाही आहे की तन्वी हे सगळं करायची. यावरती मग आता इकडे रविराजांनी हे सगळं बोलल्यावरती सगळ्यांच्याच पायाखालची जमीन हादरते आणि त्यावरती आता सायली सांगायला लागते, काय प्रिया ह्या गोळ्या आणायची, मग प्रिया ह्या चुकीच्या गोळ्या का आणायची? आता प्रतिमाला सुद्धा धक्का बसतो. रविराज म्हणतात, खरं तर आत्ता आत्तापर्यंत तीच सगळं गोळ्यांचं मॅनेज करायची ना, आणि ती गेल्यानंतर तिने जसं तसं सुमनच्या हवाली केलं आणि सुमनची यात काहीच दोष नाहीये, सुमन तेच करत आली जे तन्वीने तिला सांगितलं होतं. सगळ्यांनाच धक्का बसतो, म्हणजे तन्वी आपल्या आईला वेड ठरवण्यासाठी का तयार झाली होती? सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. इकडे तोपर्यंत हे सगळं चालू असताना मग आता नागराजचा कॉल येतो. नागराजला महिपतचा कॉल येतो आणि काय महिपत शेठ, तुमच्या बायकोनी तुमची काय खरडपट्टी काढली का काय की तुम्ही माझ्यासोबत होतात ते? यावरती महिपतला नागराज म्हणायला लागतो, अरे कशाला, ती माझी बायको इतकी सर्किट आहे ना, ती की तिला कोणत्याही गोष्टी नीट समजतच नाहीत. म्हणजे आपण काय बोलतोय, ती काय बोलते, इतकी मूर्ख बाई आहे ना की तिला काही कळतच नाही की आता आपण दोघं होतो म्हणून. अहो त्याला अक्कल लागते, अक्कल नावाची चीज तिच्याकडे आहे का? आणि जरी तिने बघितलं असतं ना तरीसुद्धा मी तिला असं असं गुंडाळून टाकलं असतं. इकडे आता सुमनला आवाज येतो की नागराज कोणासोबत तरी बोलतोय. मग आत्ता हा नागराज कोणासोबत बोलतायत, हे कोणासोबत बोलतायत आणि हळूहळू दबक्या आवाजात का आतमध्ये जाऊन बोलतायत, सुमनला संशय येतो. आणि मुळातच तिने दोघांना पाहिलेलं असल्या कारणाने तिचा संशय अधिकच बळावलेला असतो आणि तडक ती आता नागराजच्या रूममध्ये येते. नागराजच्या रूममध्ये येऊन ती आता पाहायला लागते की नक्की हा कोणासोबत बोलतोय. आणि त्याच वेळेला ती जेव्हा दार उघडते तेव्हा पाहते तर काय, तिला आता खूप मोठा धक्काच बसतो. तिच्यासमोर नागराज फोनवरती बोलताना तिला आता दिसतो आणि तो सांगत असतो, महिपत शेठ कशाला चिंता करताय, अहो काय माझ्या बायकोला समजत नाही. यावरती मग आता महिपत म्हणतो, अरे नागराज, तुला हे असं लपून छपून कॉल करणं म्हणजे काय वाटतं माहिती आहे का, की तुझं आणि माझं काहीतरी लफडंच आहे म्हणून तुझ्या बायकोपासून आपण लपून छपून कॉल करतोय. काय साला नशीब आहे आपलं, म्हणजे तुझ्यासोबत काय लफडं आहे काय माझं असं लपून बोलायला. यावरती मग आता लगेचच नागराज म्हणायला लागतो, काय महिपत शेठ थट्टा मस्करी करताय, तुमचं आणि आमचं लफडं, अहो नका चिंता करू, माझी बायको पूर्ण वेडी आहे, तिला कितीही काही दिसलं ना समोर तरीसुद्धा ती आता ह्या सगळ्या गोष्टींवरती विश्वास ठेवणार नाही किंवा मी तिला जर का काही बोललो ना की हे असंच आहे तर ती तसंच म्हणेल. त्यामुळे तिच्याकडे काही अक्कल वगैरे नाही आहे, तुम्ही चिंता करू नका, सगळं सगळं काही ठीक आहे. सुमन हे शेवटचं वाक्य ऐकते आणि महिपतसारख्या गुंडांसोबत याचं काय काम, आणि सुमनच्या समोर आता सत्य आलेलं असतं आणि त्यामुळे त्यामुळे मग आता सुमनला धक्का बसतो आणि सुमन आता विचार करायला लागते की नाही नाही माझ्याकडे खूप आता काहीतरी सांगण्यासारखं आहे पण कुणाला सांगू असं म्हणत तिला आता खूपच टेन्शन आलेलं असतं आणि ती सध्या आता गप्पच बसते, कारण जर का आत्ता विचारायला गेले तर हे तमाशा करतील आणि रविराज भाऊजी पण इथे नाही आहेत, यांचं नक्की काय चाललंय हे जोपर्यंत मला समजत नाही आहे तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही. इकडे तोपर्यंत मग आता लगेचच सांगायला लागते प्रतिमा, मला काय वाटतं माहिती आहे का, हे तन्वीने मुद्दाम केलं असेल का, म्हणजे मुद् तन्वीकडून चुकून झालं असेल, तिला पण हे सगळं कळलं नसेल ना. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, नाही प्रतिमात्या, हे चुकून होण्याची गोष्ट नाही आहे, चुकून एखाद वेळेला होतं, तुला रेग्युलरली ह्या गोळ्या देत राहणं हे चुकून होण्याची अजिबात शक्यता नाही आहे. त्यावरती रविराज म्हणतात हो मला सुद्धा तेच वाटतंय, कारण तन्वी रेग्युलरली ह्या गोळ्या देत होती आणि मुळातच काही झालं तरीसुद्धा या गोळ्या चुकवायच्या नाही अशी ती पूर्णपणे पूर्णपणे सगळ्यांना ताकीद देत होती आणि त्यामुळे त्यामुळे मला शंभर टक्के खात्री आहे की या गोळ्या तन्वीने चुकून नाही तर मुद्दामच दिलेल्या आहेत. सगळ्यांनाच धक्का बसतो की आपलीच मुलगी हे सगळं करू शकते आणि त्यावरती रविराज म्हणतात मला तर इतका राग आलाय ना की आमच्या पोटी ही अशी मुलगी जन्माला आली. आणि त्यानंतर मग आता प्रतिमा म्हणते मुद्दामच मला तन्वी वेडं करू शकते या गोष्टीवरती माझा विश्वास नाही आहे. रविराज म्हणतात मला तर असं वाटते जाऊन ना एक कानफाटीत द्यावी तिच्या. यावरती अर्जुन म्हणतो सध्या तरी शांत बसशील, आपण नंतर बघू काय करायचं ते, असं म्हणत अर्जुन त्याला शांत करतो. रूममध्ये आल्यावरती सायली रडायला लागते, का बरं प्रियाने असं केलं असेल, स्वतःच्याच आई वडिलांना वेडं ठरवण्यासाठी? माझे हे आई वडील असते ना तर मी त्यांना इतकं जपलं असतं ना, असं म्हणत ती रडायला लागते. अर्जुन म्हणतो तू चिंता करू नकोस, आपण तिला धडा शिकवू, प्रियाला धडा शिकवूया. सायली म्हणते नाही नाही तिला थोबाडीतच द्यायची आहे मला, आत्ताच्या आत्ता जाऊन. सायली रडायला लागते आणि सायली गप्प बसत नाही, ती आता प्रियाच्या इथे येते. प्रियाच्या इथे आल्यावरती ती आता नर्ससोबत एक ज्यूस पाठवून देते आणि ती म्हणते प्यायलीस ते ज्यूस, बरं झालं या ज्यूसमध्ये विष होतं. प्रिया गडबडते, काय नर्स इकडे या, लवकर या, हिने मला विष दिले, मिठाचं पाणी द्या लवकर, माझ्या तोंडातून हे सगळं बाहेर काढलं पाहिजे विष. मग सायली तिच्या थोबाडीत देते आणि का गं स्वतःचा जेव्हा जीवावरती आलं तेव्हा तुला त्रास वाटला ना, मग तुला जर का स्वतःच्या जीवाचा त्रास वाटतो मग प्रतिमा त्यांच्या जीवावरती उठायला तुला लाज नाही वाटत? अगं त्यांची मुलगी म्हणवतेस ना स्वतःला, त्यांची मुलगी म्हणून सुद्धा तुला हे सगळं करायला लाज नाही वाटत आहे का?
तुला न प्रिया मी सोडणार नाहीये. प्रतिमा त्यांना चुकीच्या गोळ्या दिल्यास, त्यांना वेड ठरवण्याचा प्रयत्न केल्यास, अगं मुलगी या नावाला कलंक आहेस कलंक. आधी मधुभाऊ आणि नंतर मग प्रतिमा आत्या. अगं असली कसली ग मुलगी तू, आणि खबरदार यापुढे तुझ्याकडून असं काही घडलं ना तर गाठ मात्र माझ्याशी आहे, असं म्हणत सायलीने तिला खूप मोठी धमकी दिलेली.